या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी पत्र देत डॉक्टर शंतनू तेंडुलकर यांची फिजिशियन म्हणून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात तात्पुरती नेमणूक केली आहे. वद्रेवरची कुंभारवाडी इथं एका तरुणानं राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. प्रकाश दिलीप वर्देकर असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. कुडाळ बस आगारासाठी आणखी तीन नवीन एसटी गाड्या उपलब्ध झाल्या असून या गाड्यांचं लोकार्पण आमदार निलेश राणे यांच्या हस्ते होणार आहे. कुडाळ आगाराला नवीन गाड्या मिळाव्यात यासाठी आमदार राणे यांनी सातत्यानं शासन स्तरावर पाठपुरावा केलाय. विशाल परब यांच्या माध्यमातून कलंबिस्त गावातील माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि शिवसेना ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं भाजपमध्ये प्रवेश केलाय. बेकायदा गोवा बनावटीची दारू वाहतूक करणाऱ्या बोलेरो पिकअप गाडीवर बांदा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत गोवा बनावटीचा सुमारे तीन लाख एकोणसत्तर हजार सहाशे रुपयांचा दारूसाठा आणि पाच लाखांची गाडी असा एकूण आठ लाख एकोणसत्तर हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कुडाळ तालुक्यातील गावराई येथील टेमवाडी, कुळकरवाडी, थळकरवाडी येथील ठाकरे सेनेच्या तसेच भाजपच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. अखेर दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकाची प्रतीक्षा संपली आहे. मान्यवरांच्या हस्ते या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन झालं. कोकणचा राखणदार या संकल्पनेवर आधारित हा दिवाळी अंक आहे. भटवाडी इथं सामाजिक बांधिलकीचे पदाधिकारी शेखर सुभेदार यांनी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी सुमारे बारा फुटी अजगर रात्री तीनच्या सुमारास पकडून वनविभागाच्या ताब्यात देऊन नैसर्गिक भावना जपली आहे. मैत्रीपूर्ण लढावे ही कार्यकर्त्यांची भावना आहे. वरिष्ठांकडे आम्ही ते पोहोचवलंय असं मत भाजप सरचिटणीस महेश सारंग यांनी व्यक्त केलंय. गेल्या सहा महिन्यांपासून रिक्त असलेल्या दोडामार्ग तहसीलदारपदी अखेर राहुल गुरव यांची नेमणूक करण्यात आली होती. शुक्रवारी त्यांनी तहसीलदार पदाचा पदभार घेतला आहे. जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज सावंतवाडीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी आपला दबदबा कायम ठेवलाय. गणेश चतुर्थीपूर्वी सावंतवाडी शहरात नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागानं नवीन जलवाहिनी टाकण्यासाठी भटवाडी परिसरात खोदलेले खड्डे अद्यापही बुजवण्यात आलेले नाहीत. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त होतोय. परंपरेचा वारसा जपत माठेवाडा मित्रमंडळानं यंदाही आपली चाळीस वर्षांची अनोखी प्रत्येक दारी फराळ ही प्रथा कायम ठेवली आहे. दीपावली सणानिमित्त माठेवाडा परिसरात राहणारे सर्वजण दरवर्षीप्रमाणे एकत्र येऊन एकमेकांच्या घरी जाऊन फराळाचा आस्वाद घेतात. आम्ही सावंतवाडीकर मित्रमंडळ आयोजित नरकासूर स्पर्धेत मोठ्या गटात चिताराळी बॉईज यांनी तर लहान गटातून युनिक बॉईज सालईवाडा यांनी प्रथम क्रमांकाचं विजेतेपद पटकावलंय.
दोडामार्ग विकास सेवा सोसायटीतर्फे स्वफंडातून अर्थसहाय्य करण्यात आलेल्या परमिट ऑटोरिक्षा वितरण करून अनेक युवकांना स्वावलंबनाकडे वाटचाल करण्याचा नवा मार्ग खुला करण्यात आलाय. गोव्याचे दिवंगत मंत्री रवी नाईक यांनी आवाज नसलेल्या सामान्य माणसांसाठी कार्य केल्याचे उद्गार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोवा येथील शोकसभेत काढले. विरोधी पक्ष निवडणूक आयोगाविरोधात आक्रमक झालाय. एक नोव्हेंबरला मुंबईत सर्वपक्षीय विराट मोर्चा काढणार आहे. गोव्याच्या सिल्वानगर पोंडा इथं बोलेनो कारनं सायकल चालवत असलेल्या आठ वर्षीय चिमुकलीला ठोकरल्यानं गंभीर जखमी झालेल्या चिमुकलीचा जागीच मृत्यू झालाय. मुंबई पोलिसांनी मालमत्ता चोरीच्या गुन्ह्याची उकल करत हस्तगत आणि जप्त केलेली तब्बल एकोणीस कोटींची मालमत्ता चार हजारांहून अधिक नागरिकांना परत केली आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊस जमीन विक्री व्यवहारावरून शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी पुन्हा एकदा खासदार मुरलीधर मोहोळ यांना ट्विट करून डिवचलंय. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापा असे वादग्रस्त विधान बच्चू कडू यांनी बुलढाणा इथं झालेल्या शेतकरी हक्क परिषदेत केलंय. बनावट आणि निकृष्ट औषधांच्या विक्रीवर लगाम घालण्यासाठी केंद्र सरकारनं औषधांच्या वेष्टनावर बारकोड आणि क्यू आर कोड छापणं अनिवार्य करण्याचा निर्णय घेतलाय. लसी, प्रतिजैविक, मानसोपचारातील औषधं आणि कर्करोगावरील औषधांपासून या उपक्रमाची सुरुवात होणार आहे. तज्ज्ञांच्या मते पुढील वर्षी धनत्रयोदशीला सोन्याचा एका तोळ्याचा दर एक लाख साठ हजार रुपये असेल असा अंदाज व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी I N S विक्रांतवरील जवानांसोबत दिवाळी साजरी केली आहे. विक्रांतवरील दिवाळी आयुष्यातील अविस्मरणीय अनुभव असल्याचं त्यांनी सांगितलं. बँकांच्या अधिग्रहणासाठी विदेशी कंपन्यांना परवानगी देणं अविचारीपणाचं असून भविष्यात ही बाब धोकादायक ठरू शकते असा इशारा काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस जयराम रमेश यांनी रविवारी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिला आहे.